वाटपावरून मित्रपक्षांमध्ये मतभेद नसल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईत वांद्रे इथं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद अंतर्गत सुरू असलेल्या महालक्ष्मी सरस दोन हजार तेवीस चोवीस या प्रदर्शनाला नागरिक भरभरून प्रतिसाद देत आहेत. महालक्ष्मी सरसच्या प्रदर्शन आणि विक्री स्टॉलवर खरेदीतून आणि विविध कला आणि कौशल्यांचा आस्वाद घेत आहेत. नागरिक मुंबईसह विविध ठिकाणाहून सहकुटुंब सहपरिवार भेटीसाठी येत आहेत. बीकेसी इथल्या एम एम आर डी ए मैदानावर आयोजित हे प्रदर्शन सात जानेवारीपर्यंत सुरू असेल. या प्रदर्शनात यंदा देशभरातून पाचशेहून अधिक व्यावसायिक सहभागी झाले आहेत. त्यात पन्नास कक्ष नाबार्डचे आहेत.
पन्नास स्टॉलमध्ये आम्ही देशभरातले विविध वे वेगवेगळे वेगळे प्रोड्युसर्स ऑर्गनायझेशन जे आर्टिझान्स आहेत, बचत गट आहेत, त्यांना आम्ही संधी दिलेलं आहे. इकडे बाजारपेठ तयार करून दिलेलं आहे. खूप चांगलं प्रतिसाद मिळाले मुंबईकरकडनं आणि असं मी आज आज अजून एक आव्हान देतो की अजून चार पाच दिवस राहिले हे. देशभरात म्हणजे जी I products आहेत, मणिपूरचे आर्टिझान्स त्यांनी आपले बांबू प्रोडक्ट्स आहेत, हँडलूममध्ये किंवा आपले मिर्झापूरचं कार्पेट्स जे मिळत नाही तुम्हाला इकडे स्वस्त इकडे मिळेल. हे संधी परत येणार नाही.
या प्रदर्शनात हस्तकलेच्या वस्तू, भरतकाम केलेले कपडे, बनारसी साड्या, आसामी गमछा, पोचमपल्ली साड्या, बनारसी साड्या, पैठणी, पश्मिना शाली, ज्यूटच्या वस्तू, बांबूच्या वस्तू, लाकडी वस्तू, कृत्रिम दागिने, bag, boot, dress material, bedsheet, carpet, पडदे तसंच घरगुती मसाले, पापड अशा खाद्यपदार्थांची दुकानं आहेत. महालक्ष्मी सरसचं फूड कोर्ट म्हणजे खवय्यांना पर्वणी असून सर्वांना विविध खाद्यपदार्थांचा आनंद घ्यायला मिळत आहे. महालक्ष्मी सरसच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून विविध बचत गट, कारागीर, शेतकरी आणि महिलांना त्यांच्या उत्पादनांना ओळख मिळवून देण्यासह शहरी ग्राहकांशी जोडण्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ उपलब्ध होतं.
स्थापन झालेली आहे. अ, विविध विविध ट्रेनिंग आणि प्रदर्शन मुळं आम्हाला नाबार्डकडून खूप मदत झालेली आहे. आणि G I G I product आमचं मोसंबी आहे, ते जी आय प्रोडक्टला प्रमोशन करण्यासाठी सुद्धा नाबार्डकडून मदत झालेली आहे. इथे रिस्पॉन्स खूप चांगला मिळालेला आहे आम्हाला आणि अजून प्रयत्न चालू आहेत आमचे आणि नाबार्डकडून पण वे वेळोवेळी आम्हाला मदत केली जाते.
महालक्ष्मी सरस नाबार्डकडून आम्हाला खूप चांगलं मिळालं, म्हणजे जाण्यायेण्याचा सोय केला, स्टॉलचा सोय केला, परत कार्यक्रमासाठी सुद्धा त्यांनी आठ दिवस कार्यक्रम ठेवले, त्याचे पण म्हणजे न बघ आम्ही जे बघत नाही ते सुद्धा आम्हाला इथे बघायला मिळाले. मार्केटिंगसा मार्केटिंगची संधी दिली, ट्रेनिंगची संधी दिली आणि उद्योजक उद्योजक कसं बनायचं हे आम्हाला नाबार्डकडून शिकायला मिळालं.
रायगड जिल्ह्यातल्या पनवेल तालुक्यात शाळकरी मुलांना माध्यान्ह भोजन पुरवण्यात अग्रेसर असलेल्या अक्षयपत्र फाउंडेशनच्या नवीन केंद्राचं उद्घाटन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते काल झालं.